नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण सर्वजण शेतकरी बांधव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सध्या आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या आतापर्यंत आपण अनेक तारखा पाहिलेल्या आहेत की पीएम किसानचा येणारा विसावा हप्ता हा नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेला जमा होणार आहे.
मित्रांनो
अनेक तारखा पाहिल्याही आणि त्या गेल्याही, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मात्र अद्यापही पीएम किसानचा विसावा हप्ता हा जमा झालेला नाही. परंतु आत्ताच अलीकडे जी माहिती कृषी विभागाकडून आलेली आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत की नक्की पीएम किसानचा विसावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, यासाठी शेतकरी बांधवांना कोणकोणती कामे करावी याची ही सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जसं की आतापर्यंत आपण नेहमीच अपडेट घेतलेले आहेत, परंतु त्यानुसार कुठल्याही तारखेला पीएम किसानचा विसावा हप्ता हा जमा झाला नाही. परंतु यामध्ये अनेक वेगवेगळे कारणे असतील, तांत्रिक अडचणी असतील, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता हा जमा झाला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पीएम किसानचा विसावा हप्ता हा नक्की केव्हा जमा होणार याचे केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिलेली आहे, तर तीच माहिती आपण जाणून घेऊया.
केंद्राबद्दल आजच
सर्वात अगोदर मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या पीएम किसानच्या एकोणावीस हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे तर त्यामध्ये प्रत्येक हप्ता हा आपल्याला माननीय नरेंद्रजी मोदी साहेब म्हणजे आपल्या राज्याचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या हस्ते वितरित झालेले आहेत. आणि विसावा हप्त्याला विलंब झालेला आहे याचं कारण सुद्धा नरेंद्र मोदी साहेब बिहार सॉरी विदेशी दौऱ्यावरती असल्यामुळेच या हप्त्याला विलंब झालेला आहे. परंतु आत्ता अलीकडेच अशी माहिती भेटलेली आहे की वाराणसी येथे काशी यामध्ये सेवापुरी विधानसभा येथे कालिका धाम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विशाल जनसभा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमा कार्यक्रमादरम्यानच मोदीजींच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्या केंद्राचे केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून नुकतीच देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याच तारखा पाहिलेल्या आहे, परंतु आपण ज्या काही अपडेट घेत असतो तर त्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच घेत असतो आणि आत्ताच आपल्या केंद्र केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका कार्यक्रमादरम्यान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. मित्रांनो, हा जो हप्ता आहे तर तो डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर केला जाणार असल्यामुळे तुम्हाला महत्त्वाची कामे करून घ्यावी लागणार आहे, जे की तुमचं जर ई के वाय सी कंप्लीट नसेल तर ते तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमचं आधार हे बँकेला लिंक नसेल ते सुद्धा लिंक करून घ्यायचं आहे, कारण मित्रांनो हा जो हप्ता असतो तर तो डीबीटीद्वारे आपल्या खात्यात येत असतो आणि डीबीटीद्वारे आपल्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होण्यासाठी आपला आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D card जर तुम्ही अद्यापही काढलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे, जेणेकरून फक्त पीएम किसानच नाही तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पीएम किसान असेल, त्यानंतर पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, कुठलं कुठलीही सरकारी योजना असेल त्या योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाहीये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फार्मर I D card अद्यापही काढून घेतलं नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या. मित्रांनो, आता ही झाली पीएम किसान महासन्मान निधी योजनेची तारीख फिक्स दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. परंतु मग शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील त्याच दिवशी वितरित होणार का? मित्रांनो, याबद्दलची अपडेट अजून आलेली नाही, परंतु पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता वितरित झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा सातवा हप्ता हा लवकरच वितरित केला जाईल. कारण आपण जर या अगोदरचे हप्त्यांचा विचार केला तर पीएम किसानचा हप्ता भेटल्यानंतरच नमोचा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतो. आली एखाद्या वेळेस ते दोन्ही हप्ते एकाच दिवशी सुद्धा येऊ शकतात किंवा मग एक दोन दिवसांचं अंतर सुद्धा त्यामध्ये पडू शकतो. म्हणजेच मित्रांनो, आता पीएमचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपयांचा निधी हा लवकरच जमा होणार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी खूप वाट पाहिलेली आहे किंवा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होण्यासाठी खरोखर खूप विलंब झालेला आहे. परंतु मित्रांनो, येत्या काळामध्ये म्हणजे दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच हा हप्ता जमा होईल, कारण आत्ताच केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते यांच्याकडनं माहिती देण्यात आलेली आहे की नरेंद्र साहेब मो नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे पी एमचा विसावा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, पी एम किसानची जर ई के वाय सी केलेली असेल तर आम्हाला नमोची ई के वाय सी करावी लागेल का, असाही प्रश्न अनेक शेतकरी बांधवांनी विचारलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पी एम किसानची ई के वाय सी complete केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी सेपरेट करण्याची गरज नाही आहे, कारण जे शेतकरी बांधव पी एम किसानच्या योजनेमध्ये पात्र असतात ते शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये सुद्धा पात्र ठरत असतात. मित्रांनो, ही होती संपूर्ण पी एम किसान योजनेबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.